तर नमस्कार मित्रांनो, के बी ब्लॉग्समध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण चाललेलो आहे, स्कूल ग्रुपची पिकनिक आहे आपली आणि आपण चाललेलो आहे पामला. आता बघूया सौरभ येतोय. मी आमच्या बिल्डिंग खाली रेडी पोझिशनमध्ये उभा आहे. हा आपला लुक आहे. तर बघूया सौरभ आला की इकडनं निघायचं. सगळेजण मोठ्या गावच्या चौकात भेटणार आहेत. चला तर. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे सौरभ आलेला आहे आणि आता आमची जायची तयारी. आपले पंधरा वर्षानंतर पिकनिक चालली आहे तर एकदम बेकार बोलतोय, जबरदस्त.
एकदम बेकार.
आता बघूया, आता सगळे भेटतील तिथे आपण बोलू. प्रवासाला मित्रांनो आपल्या सुरुवात झालेली आहे आणि आपण आपल्या बोर्डिंग पॉइंटवर पोचत आहोत. आता आपण गावदेवी मंदिराचं इथे पोचलेलं आहे. गावदेवी माते की जय. तऱ्हेने मित्रांनो पाहू शकताय आपल्या शाळेमधल्या पोरी आलेल्या आहेत. रोहिणी, कोमल, तुम्हाला कसं वाटतंय आपली पंधरा वर्षानंतर पिकनिक चालली आहे तर तुम्हाला कसं वाटतंय कोमल, पंधरा वर्षानंतर आपली?
हा.
ओके बाबू, कसा आहेस तू?
या बाबूकडे.
ओके वैभव, तुला कसं वाटतंय आपली पिकनिक सक्सेस होते तर? मस्त वाटतंय. सौरभ, तुला कसं वाटतंय? आणि तुम्ही पाहू शकता आम्ही बोर्डिंग पॉइंटवर पोहोचलेलो आहे मित्रांनो, पण अजून आमच्या काय गाड्या आलेल्या नाहीत. बघूया आता एक तर गाडी. नमस्कार मित्रांनो, आता आपली सगळी पब्लिक आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. चेतन, कसं वाटतंय तुला आपली पंधरा वर्षानंतर पिकनिक चालते तर? हा? पाहू शकता तुम्ही मित्रांनो, ह्या आपल्या वर्गातल्या सगळ्या मुली आहेत, त्यांची मुलं पाहू शकता. रोहिणी, कसं वाटतंय तुला आपली पिकनिक चालली आहे तर? मला बघून नाही, पिकनिक चालली तर कसं कसं वाटतंय पूजा तुला?
एक नंबर.
तुला निकिता, तुला प्रियंका? हा, ते ते बोलू आपण त्यानंतर. तुला कोमल, प्रणाली आणि ही आपल्या वर्गातले सगळे मित्रपरिवार. अजिंक्य, पंधरा वर्षानंतर आपली पिकनिक चालली आहे तर तुला कसं वाटतंय? ओके
साडेसात झाले.
वैभव, आणि सौरभला कोणतरी त्याचा मित्र भेटलेला आहे, तो पूर्ण विषय त्यांचे गंभीर चालू आहेत. आता मित्रांनो, आपली ट्रिप स्टार्ट झालेली आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता माझी एकदम खास जवळची मैत्रीण रोहिणी गावडे आणि आमची भांडणं तर चालूच असतात ते कंटिन्यू. त्यानंतर ही कोमल, कोमलचा मुलगा इथे आहे वैभव, अजिंक्य आपला गाडी चालवतोय आणि सौरभ हाय कर,
सौरभ जोशी,
जेवण करून जाईन.
सौरभ जोशी.
तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे आपल्या विश्विन फार्म मध्ये. पाहू शकता सगळे आपले मित्र परिवार. त्यानंतर आपल्याला हे दोन कॉटेज दिलेले आहेत, एक गर्ल्ससाठी आणि एक बॉईजसाठी, असे दोन कॉटेज आहेत. पाहू शकता आपले सगळे मित्र. त्यानंतर आकाश, मी काय बोलतोय, तुला कसं वाटतंय पंधरा वर्षानंतर आपली पिकनिक आली आहे? अरे नाही, याला आकाशला विचारलं नव्हतं, तर आकाश तुला फर्स्ट प्रश्न असा विचारला, त्यानंतर बाकी सगळ्यांना तर विचारलेलं होतं. ए नाही नाही, असं काय नाही, मेहनत वगैरे काय नाही,
आपल्या ट्रिपचे मॅनेजर करता धरता.
नाही सगळ्यांना आपल्याला न्यायचं होतं. पाहू शकता तुम्ही सगळे लहान लहान मुलं इथे एन्जॉय करत असताना. तस्या होय, हे बघ, होय, हे पूजा, पोरीचं नाव काय? ए नाव काय
मृणाली.
म्हणून माऊ.
माऊ बाय कर मामाला, बाय.
ई.
प्लँकिस दे, प्लँकिस दे, प्लँकिस दे.
अ? कुठची?
माऊ कशी शिकवली, भारी शिकवली. पूजा.
हे बघा, या पूजाची पोरगी आहे का, जरा फरक आहे म्हणजे थोडा साईज मध्ये, बाकी काय नाही.
या ब्लॉग मध्ये हे बोलणार आहे.
प्रियंका, अरे तुम्ही आले नाही आमच्या, आमचा ब्लॉग कंटिन्यू आहे. कशी तुला तुला कसं वाटतंय पंधरा वर्षानंतर आपली पिकनिक निघाली आहे?
रिलीफ वाटतंय.
Okay okay. अजिंक्य हा आपला स्कूल मधला अजिंक्य, त्यानंतर चेतन, त्यानंतर यज्ञेश भोईर, आकाश गायकवाड, यज्ञेश म्हात्रे, सौरभ सावंत, ही मेंटल सिद्धी घाडी, त्यानंतर प्रियंका गायकर, कोमल खारे, प्रणाली चिकणे, निकिता म्हात्रे, पूजा म्हात्रे, रोहिणी गावडे आणि वैभव पेंढारी आणि कुणाल भावे. पाहू शकता मित्रांनो इथे तास्या, तास्या, ए ब ए ए तास्या, ओय.
हे जा. ए पूजा, इथं उडी मार. हे निकिता, जा ना पाण्यात. घेतला पूजाचा, घेतला शॉट.
काय म्हणावं दोस्तीला या दोघेही घनचक्कर, क्षणात बसती प्रेमाने तर क्षणात होते टक्कर. ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. Everybody make it drop. दोस्ती आपली न्यारी, फिरवू दुनिया सारी, मग ताला बदी नाचेल डिंग डोंग डिंग. जिंदगी तुफानी, आड ये कोणी शिकू धडा त्यांना हे. एक दोन तीन, अरे तुझी माझी माझी तुझी.
बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. वटाला लाली कानाला वाली बाई दिसते गोरिंगवाली, न माई दिसते गोरिंगवाली. वटाला लाली कानाला वाली माई दिसते गोरिंगवाली, न माई दिसते गोरिंगवाली. हे बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. बारा वर्षाचे गवळण दुये न बारा वर्षाचे गवळण दुये. बारा वर्षाचे गवळण दुये, बारा वर्षाचे गवळण दुये. सतरा वर्षाचा वरयल तुला न सतरा वर्षाचा वरयल तुला. बसे मी जाते गो दुबई शहरानी, बसे मी जाते गो दुबई शहरा. उठ माळ्या चांदाला न बैल झुपरे राठाला न बैल झुपरे राठाला. उठ माळ्या चांदाला न बैल झुपरे राठाला न बैल झुपरे राठाला. बैल झुपरे राठाला न पाणी जाऊन दे दांडाला न पाणी जाऊन दे दांडाला. बैल झुपरे राठाला न पाणी जाऊन दे दांडाला न पाणी जाऊन दे दांडाला. पाणी जाऊन दे दांडाला न शेवत्याचे बागेला न शेवत्याचे बागेला. पाणी जाऊन दे दांडाला न शेवत्याचे बागेला न शेवत्याचे बागेला. शेवत्याव शेवती येतील ते लीनाबाईचे वराडाला न लीनाबाईचे वराडाला. शेवत्याव शेवती येतील ते लीनाबाईचे.
पाहू शकता तुम्ही मित्रांनो, इथे फक्त झुंज चाललेली आहे गुलाबजामुनसाठी.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मदनाचा वारा. ये ना सजना ये ना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मदनाचा वारा. ये ना सजना ये ना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा.
तुला दिसला ना.
चला तर मित्रांनो, आपण सगळे पॅकअप करत आहोत. बघताय तुम्ही सगळेजण पॅकअप करत असताना बघू शकताय. बघ सगळ्या फोटोशूट चालू आहे. चला तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे परतीच्या प्रवासाला आणि सगळे सगळ्यांनी खूप एन्जॉय केलेली आहे.
वाट लावली.
सगळ्यांनी खूप एन्जॉय केलेली आहे आणि आता आपण निघालेलो आहे घराच्या दिशेने. आता बघू शकतो आपण आपल्या मेन रोडला आहे. आता तुम्हाला कसा वाटला आपला ब्लॉग ते तुम्ही कमेंट करून आणि नक्कीच लाईक करून सांगाल मला की कसा वाटला आपला ब्लॉग. आणि लाईक आणि शेअर नक्की करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा.
हा करा.
चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.